ही धावून दाखवते ही बघ आगाची अशी
अरे कर ना. अरे चित्या
मी इथं जुचंद्रला आली.
मॅच
Vadghar संघ आज जुचंद्र नगरीमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या मॅच मध्ये पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतोय, आपण मैदानात ज्या गोलंदाजांना प्राप्त केली, अर्थातच one and only mister Darshan Patil ठरलाय.
खीच केला या, खीच केला या, खीच केला.
या दर्शनला.
त्यांच्या शुभ हस्ते मायेची ऊब देणारी shawl.
Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, यो ब्लॉग आहे रातचा. काल गेलेलो मॅचला, तर तो मी ब्लॉग स्टार्टच नव्हता केला, आता स्टार्ट केलेला आहे. तर बघा आता तुम्ही पुढे काय काय करते ते. सो चला सुरू करूया ब्लॉग.
मी इथं जुचंद्रला आली.
मॅचला आले जुचंद्राला.
जुचंद्रला आली. अरे मी असल्याला जुचंद्रला.
बॉल दाखवू नको रे त्याला.
हे आपला बॉल काय ठेवला?
आपला बॉल यो या डबले खंडान
चुकले, मला वाटलं घरा ठेवला का.
मनोज पाटील पोहोचलेला आहे.
पिच बघ एकदम सफेद.
सफेद विकेट
हे म्हणून कपरन गए.
नाही.
हे खावा दिले शिरखोरमा, शिरखोरमा आहे.
ए अजय, ए या फेकू नका येईन टाका परत.
कसं लागते बघ,
ईद मुबारक.
ए त्या येणं ठेवा का मामू.
कसं कसा कसं लागते?
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
म्हणजे ते मित्रांनी दिले म्हणून आम्ही पितो आहोत,
जय श्रीराम.
हे प्यार नाही, पण तो मित्र असा नाही काही औरंग्याची अवलाद नाही तो.
आमचा काही संबंध नाही.
हा
तो शिवाजी
ही जी
तो आपलं
महाराजांचा
जीतची औलाद आहे.
एकजूट एकजुटीच असलेला मावळा आहे.
त्यांनी ना जलवले जलवले
हा, खास खास
ए ते त्यानं ठेवा ग.
करापलेली, करापलेली का?
आपले
आंबोडा आंबोड लिंबू पडले.
पण कसं मामू, का मामू कसं लागते, कसं लागते सांग, कसं लागते?
चांगली पण जलवले.
मी पिवाजो आधी.
करापली जरा, त्यांनी गरम करून लाल्या. हे थांब झाले, थांब, त्यातून काही होते माझं काही नाही. मला वाटलं के केस आहे, मला वाटलं केस आहे. हे काय रे पापणी शिवाय इथे
पप्पन देवा मामाने बोलवले तुमचे.
पप्पांच्या एरिया नाही माझ नको बरोबर, पण तुझ्या एरिया आले. लाईट पण पेटलेली आहे आता. बीएमडब्ल्यूची गाडी, बीएमडब्ल्यू चावी, फ्लड लाईट पण ऑन झालेली आहे बघा. हे बघ दोन सत्त्याण्णव एकाहत्तर दोन.
ए रोहिता
हे बघ, ही गाडी आपली आहे.
पण टाक पिला बरोबर.
ही एक याचा दरवाजा खोलले म्हणून. हे बघ रहिवासीच वाटते इकडून जायचं वाटते, आहेच घर आहे याचा.
अरे तो आयकॉन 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 आले.
का
मला मी मला उचलून मला मी सांगला माझी प्रॅक्टिस नाही डायरेक्ट म्हणजे पहिला ओपनर जा, काही पण कर तू.
आयकॉन होतो आमचा आयकॉन.
मी आता ना पहिला ओपनिंगला जर नाही बस झोपण असा मारीन.
अरे तेव्हा पण काय प्रॅक्टिस, कोणतीच प्रॅक्टिस नाही अशी पण. तेव्हा दोन जिंकलेले, तिसऱ्या मॅच पर्यंत बसलेलो नाही.
आयकॉन तो आयकॉन आयकॉन.
कोणचा आहे बघू शकता, बोल ना एक एकदा
दांडा वरत ये कसा
बघू कसा उरवते.
वर भेटून दे सा वांडी वांडी वरता.
आयकॉन प्लेअर सगळे हे बघ, आयकॉन हा मेन आयकॉन यो लाले बाई.
शंभर
एक आयकॉन आणले बघ, फुल ड्रेसिंग मारून.
आंध्र प्रदेश आणले याला.
कंचा कंचा
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
आम्ही कंचे गाव नल्या माहिती आहे तुला?
हो रे, खरंच तुझं
ए सत्यदा, कंचे गाव नल्या माहिती का? ए फळपाडा.
नुसतं हे बघ, याची आहे रे, याची आहे पपणीची आहे. पपणी पपणी करदी छपणी
पपन दे, पपन दे. बप्पन देवाचे घर आल्या.
लोकनेते लोकप्रिय माजी आमदार आदरणीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब अप्पा यांच्या कार्याचा गौरव करणारी एक दमदार असं आयोजन असणारी स्पर्धा आपल्या भेटीला येत असताना पाहायला मिळते.
अरे मामोडा.
रात्रकालीन या स्पर्धेचं.
कोड आवाज तुम्ही बघणार आहात. तुषारजी सोनवणे हे चांगली छाप आपल्या आवाजाने पसरवताना दिसतंय, त्यांना सुद्धा तुम्ही ऐकणार आहात.
चोरल्यावर असा पलटी मारते लगे.
से चाहा तुमसे प्यार KIA.
प्रशांतजी माझ्यासोबत जोडले जातील. welcome Prashantji, आपलं स्वागत असेल या स्पर्धेमध्ये.
यार सपना वार.
अतिथी देवो भव आणि आमच्या अतिथी
ए लोले आज म्हणा काय आपण लोलत असते.
अरे लोलत नाही खड्डा कोणी मराचे वारी वाचत नाही त्याला.
उपस्थितीमध्ये आपण उद्घाटन सोहळा पार पडणार आहोत.
ओपनिंगचा सामना आहे आपला.
विनंती करतोय,
हं?
यो गाडी नाही का?
मैदानाच्या आतमध्ये जे प्रेक्षक आहेत
नाही होय बघ, गाडी तो बटन दाबेल ना, गाडी तो वाजायची भारी.
नाही वायर काढू.
तू वायर कर
आमचे मान्यवर आणि दोन संघच असतील.
कनाल नाव खराब करते आता.
हो ना.
तू ब्लॉग मध्ये दाखवशील नाही त्यांना बी. तू पक्का खईस आहे.
आंध्र प्रदेशला नेशील, आंध्र प्रदेश.
नको, तू खईस आहे, तू ब्लॉग मध्ये दाखवशील मला.
ठीक आहे, मारा मारा करू नका.
लावला पण त्याने आता.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सर्वांचं हार्दिक स्वागत.
यो तुझे तुझे ब्लॉगचे मुलं ना चार वार लिहिला
या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला जातोय. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीचं पूजन केलं जाते, पुष्पहार या ठिकाणी अर्पण केला जातोय.
पक्षी चोरी केला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
कोण मामू दे.
सबस्क्राईब काय मामू का सबस्क्राईब
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आदरणीय मोरेश्वरजी पाटील ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पा.
स स सा.
फटाक्याची आतिषबाजी या ठिकाणी केली जाते. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा या क्रीडा स्पर्धेचा केला जातोय. अर्थातच लोकनेते हितेंद्रजी ठाकूर चषक दोन हजार पंचवीस तुम्ही पाहताय.
खरोखरच हे आपले सर्व मान्यवर आपण बघताय. तर विवेकानंद पाटील साहेबांना तुम्ही बघितलं, ते सुद्धा अठ्ठेचाळीस पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे बघायला मिळतात.
कपल्या दोन्ही जायचं असेल, दोन्ही जायचं असेल.
चीनमध्ये सुद्धा तुम्ही जर माहिती काढली तर तिथे सुद्धा चाळीस पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे बघायला मिळतात.
रुखणी आहे बघ, लाईट भारी त्या. हे रुखणी आहे का याच्या एरिया नेले आपण, रुखणीच्या एरिया.
नाद नाही करायचा.
तर काय इथं आगाच्या माशा आल्या, आग्याच्या माशा सगळ्यांच्या परत दिले सगळ्यांना बघ.
कार्याचा आपल्या ठसा उमटवलाय असे आमचे सर्व मान्यवर या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला जातोय.
काय लाईटी येतात आग्याच्या माशा. ए चावली ना आग्याची माशी, कोंबडी वर डायरेक्ट आधीच सांगतो.
मात्रे देखील हार्दिक स्वागत.
आग्याच्या माशा आलेल्या आहेत. ओपनिंगचा सामना.
बॅगीचा उद्ध्वस्त.
तसेच विश्वजित किसन पाटील साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
ए ए अजून
आमच्या मान्यवर Cricket खेळलं जावं यासाठी आपण प्रार्थना करतोय. जर पाहिलं तर खेळपट्टीचं पूजन करणं फार गरजेचं
हे बघा माशा बी माशा बी तर तरसवले लागले ना माशा बघा पलातन कसं.
वरती हा क्रिकेटचा थरार जिथे रणसंग्राम पाहायला मिळेल, त्या खेळपट्टीचं आणि यष्ट्यांचं पूजन होणं आणि जिथे त्या खेळपट्टीचं पूजन आपण करत असताना तमाम मान्यवरांना आपण पाहत आहोत.
आग्याचे मासे आलेले आहेत.
अगदी बरोबर.
आग्याची माशी.
या ठिकाणी आपण बघताय विवेकानंदजी पाटील साहेबांच्या हातामध्ये हा पुष्पहार आहे. जोडल्याशिवाय कळत नाही की अंतर्भागी तो किती चांगला आहे. इथे सुद्धा श्रीफळ फोडलं जातं. आदरणीय मनोज विष्णू म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते इथे श्रीफळ वाहलं जातं. हा एक जुचंद्र गाव असा आहे की प्रत्येकाला मान सन्मान देण्याचं काम या जुचंद्र गावाने केलंय. आणि आता इथे तुम्ही बघताय श्री विश्वजीत गोपीकिशन पाटील साहेबांना, ते सुद्धा समाजसेवक आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते सुद्धा श्रीफळ.
तर काय त्या लाईटीच्या मुळे अख्ख्या आग्याच्या माशा येतात बघू शकता.
आणि या साहेबांचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण यशाचं पूजन या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून करायचं आहे.
हे बघ इकडे इकडे पळाले ना सगळी.
मॅच कॅन्सल होती लेशन.
तसेच जर पाहिलं तर
अरे कार अरे कार ना.
ही जाऊन दाखवते. ही बघ आग्याची माशी.
अरे चितिया का
पाटील साहेबांचं आगमन झालंय. अविष्कर पाटील हे सुद्धा इथे दाखल.
भूषण कसं वाटतंय माशांचा काही सीन?
माशानी आता खावा लागतील एक एक पकडून, दुसरा नाही काही.
रसिकांना माझी नम्र विनंती असेल, आपण रजनी क्रिकेटचा थरार बघण्याकरता
गाई जे बघा याच्या पार्टनर बसले बघा माशी बा रोली आणि
प्रथम बॅटिंगसाठी इन्व्हाइट करण्यात आलंय. मान्यवरांची उपस्थिती आपण पाहत आहोत. भव्य दिव्य क्रिकेटचा सोहळा
एक मोठा संघ अर्थातच प्रवेश इलेव्हन गावदेवी Vadghar संघ आज जुचंद्र नगरीमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या मॅच मध्ये पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांना विनंती करतोय आपण मैदानाच्या बाहेर यायचा. प्लीज नम्रतेची विनंती आहे, आपण लवकर मैदानाच्या बाहेर या. आपण सामन्याला सुरुवात करतोय. एक जबरदस्त आयोजन नियोजन या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेच्या माध्यमातून प्रथमेश भोईर साहेबांची ही क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. तन मन धन या क्रीडा स्पर्धेसाठी प्रथमेश भोईर साहेबांना अर्पण केलेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज या क्रीडा स्पर्धेमध्ये जुचंद्र परिसरातील दिग्गज व्यक्तिमत्व, दिग्गज मान्यवर दाखल झालेले आहेत. तसेच महिला वर्ग देखील या स्पर्धेसाठी दाखल झालेला आहे. नारी शक्ती आणि
कुमार प्रथमेश कन्हैया भोईर यांच्या शुभ हस्ते मायेची ऊब देणारी शाल, त्याचबरोबर या स्पर्धेची आठवण म्हणून
स्ट्रायकिंग एंडला विशालला तुम्ही पाहता या मॅच मध्ये. हो, यावेळेस पाहिला तर थोडेसे बॅकफुटला गेले होते.
मध्ये उभा आहे. दोन बॉल फेस केलेत आणि पाच धावा त्याच्या बॅटमधून. पुन्हा एकदा ऑन साइडला आकाशाला गवसणी घालणार.
भिवंडी परिसरामध्ये भरपूर Cricket खेळत असतो, परंतु
भूक लागली जाम.
क्रीडा स्पर्धा तो खेळतोय, खरं तर रजनी क्रीडा स्पर्धा.
हा चल जे चल जे चल जे चल लगेच.
आमची चेन्नईची टोपी.
तर काय आता आलेला आहे, पाण्याचा आगमन झालेलं आहे, बघू शकता. बघा, ते दिसेल कधी माहित नाही, नाही दिसत.
सुवर्ण संधी आहे ज्याच्यामध्ये आपली गुणवत्ता.
ठीकच का ओळखीचे असलं म्हणजे कवरा पण नाही खावायचं, समजलं ना?
चौका. अरे पाऊस पडायला लागला आता, कसं करायचं काही समजत नाही.
बाय भेटेल बाय. कोणी बी घेतलं?
काचा लाव, काचा लाव.
पाणी आलेलं आहे, पाण्याने वाट लावलेली आहे सगळी.
आम्ही पहिले दोन हजार पंचवीस चा पहिला पाऊस संघाने मस्त आपण.
एन्जॉय करत आहोत.
पप्पन देव नाको आहे आमचा देव, पप्पन देव.
दुकान आले भाई, हिंदी बोलते ते माणूस आहे.
नाही भाई, ओनली मराठी.
हे बघ, असं गाववाले नसं फिरता नाही इकडे जुचंद्रला, त्या डुंग्याने नसं फिरता डेअरीवर. तसंच मावलं सगळं. हे लावरी.
बॅटमधून होत असतोय परेश कोराटकर.
तो चार नंबर तर भेंडी काहीच सोडत नाही. चार नंबर डेंजर आहे.
आई राखल असतो.
ये गांव मारने वाले मैच छोड़ के पबजी खेल रहे.
त्याच बरं सत्य अजून ब्लॉक कसा आहे सगळं?
मेला.
येऊ का वरती?
अरे सर, परपू मरजा मरजा पटापट. ए रिक्वेल दिला ना सर्वे त्याला.
हा.
होली कोंबडी कोणची? तुला काय वाटते, काय होणार? काय होणार?
सर, बोलायला गेलं तर आमच्या एका प्लेअरमुळे काही टीमला फरक पडत नाही.
हा? काय होणार?
का नाही होणार?
आमचा नवीन बनतोय तो चांगलाच काय खेळतोय आणि आमची येणारी पिढी पण चांगलीच खेळेल.
मॅचचं काय होणार?
मॅचचा ना.
आणि आम्ही त्यांना चांगलंच घडवणार आहोत.
जिंकणार.
Thank you. ही आहे भिवंडीची power.
One side
दुसऱ्या बाजूला आपल्याला बघायला भेटतं म्हणजे यंग टॅलेंट.
या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार गोलंदाजांना प्राप्त केली. अर्थातच one and only mister Darshan Patil ठरला.
खीच केला या, खीच केला या, खीच केलाय. बरोबर बरोबर बरोबर. ओला ओला, खीच केला या भाई. शाबाश शाबाश शाबाश. खीच केला या भाई, खीच केला या. एकांची त्या दोन आणलेल्या, दोन नेल्या त्यावी आल्या कसा?
कसा हरवला? वन साइड बाबली गाली.
खीच केलाय, खीच केलाय. जाते तो काल झेलता तो बॅट्समॅन होतो भाई. फाइनली घर पे पहुंच गए.
तीन वाजले ना भाई.
तीन बज गए.
हा, तीन वाजले. तू काय वडापाव खाल्ला, वजन ते वडापाव खाते म्हणून.
<laughs> बरोबर, तो धावायला जमत नव्हता ना तुला.
एक मॅच एक मॅच जिंकते ना चार वडापाव खाते म्हणून त्याला जमत
हो.
तब्येत कमी नाही होईल चालते कसा.
कधी वजन काट्यावर गेलं माहिती आहे भंगारवाल्याच्या जवळ.
<laughs>
अरे वल्ला वजन होते पंचावन्न किलो.
आली आली गाडी आली. वाच वा. तर गाई आता चालले होता घरा मस्त. हे बघा, पपणीनी छपणीनी मस्त कॅच घेतले दोन.
आम्ही फिट मजा केली. तू कंची गाडी होणार?
हा तो थांबलेला आहे का? थांबलेला.
बाबा त्याला थांबवलं ना धरू धरू का तुला धरू?
मला माहिती आहे तुझी लागला असेल थांबवायची ती.
बाबा डायरेक्ट धावत पळायला बघला नाही का त्याला.
<laughs> आणि मागे बघलं तिनं. बरं, याने थांबवलं असेल, थांबवायला सांगली असेल, याने सांगलेलं ना.
अरे अरे ना डायरेक्ट धरू का तुला धरू पळाला डायरेक्ट धरू का तुला धरू.
मावरे रातचे कोणी धरू बोललं. तर मित्रांनो, रात्री आलो तीन वाजता घरी आलो आणि मस्त दोन मॅच जिंकलेले आहेत. आता डायरेक्ट शनिवारी मॅच आहे, तो पण ब्लॉग बघायला भेटेल. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.